हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
पांडुरंगा करू प्रथम नमन सागर ग सारणी सागर ग सारणी पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा
पांडुरंगा करू पांडुरंगा करू प्रथम नमन. हे दुसरे चरण, दुसरे चरण सदा दिया त्यांच्या कृपादाने कथे जावी साधू, त्यांच्या कृपादाने कथे जावी साधू.
दुसरे चरण संताची या त्यांच्या कृपा
दाने कथे जावी साधू.
त्यांच्या कृपा
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया संताचिया.
विठ्ठल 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 विठ्ठल
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बोलो रे भाई सब संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय,
महाराज जोग महाराज
की.
हरी. जोडून धन उत्तम व्यवहारे, जोडून धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवकानी. परोपकारी नेने परंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया. भूतदया गायी पशुचे पालन, ताणेल्या जीवन वणा माझी. शांतिरूपे नोहे कुणाचा वाईट, शांतिरूपी नोहे कुणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखानी. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, पदम पद बळ वैराग्याचे. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रे जननी देवांचे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीवखाणी. अनंत कृपा विभूषित पंढरीश परमात्म्याच्या कृपाशीर्वादाने अखिल विश्व परमार्थिक प्राण श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपाशीर्वादाने मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबरायांच्या कृपाशीर्वादाने अधिकरण सगळ्या संतांच्या कृपाशीर्वादाने वारकरी संप्रदायाची दीप प्रज्वलित करणारा हा देदीप्यमान सोहळा आणि या देदीप्यमान सोहळ्यातील आज माझ्याकडेही प्राप्त असणारी कीर्तनाची सेवा. सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्य मूर्ती शब्द प्रभू शब्द भांडार प्रेम मूर्ती जगद्गुरु श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा असून गृहस्थाश्रमामध्ये मानवी जीवनाने कसं वर्तन करावं याचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून आपल्यासमोर प्रतिपादन करतात.
विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, आज पवित्र पावनभूमी असणाऱ्या आपल्या या वाकडी ग्रामामध्ये साधू संतांच्या आशीर्वादाने भगवंताच्या आशीर्वादाने अतिशय सुंदर हा एक दिवसीय कीर्तन महोत्सव संपन्न होतोय. खरं तर गणेश महाराज दिवाळी संपून 2 दिवस झाली, पण वाकडीकरांची दिवाळी जर कधी असेल तर ती म्हणजे आज संपन्न झाली असं मला वाटतं. कारण तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे सांगायचं झालं तर दिवाळी कधी आहे? दसरा दिवाळी.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण,
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण,
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण,
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोचिया मासन.
सखे हरिजन भेटतील, सखे हरिजन भेटतील, दसरा दिवाळी तोचिया मासन, दसरा दिवाळी तोचिया मासन.
सखे हरिजन भेटतील,
सखे हरिजन
भेटतील, दसरा दिवाळी तोचिया मासन, दसरा दिवाळी तोचिया मासन,
तोचिया
मासन, तोचिया मासन.
खऱ्या अर्थाने आज आपली दिवाळी या ठिकाणी संपन्न झाल्यासारखी वाटते. कार्यक्रमाला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा झाला. आज या ठिकाणी परमादरणीय परमपूज्य आपल्या वाकडी गावातील एक वारकरी हरिभक्ती पारायण रामभाऊ महाराज जगदाळे यांच्या नूतन घराच्या वास्तुशांतीच्या निमित्ताने आज या ठिकाणी हा वारकरी मेळा एकत्रित केलेला आहे. आणि त्यानिमित्ताने आज खरं तर महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध वादक, ज्यांच्या वादनाने खरं तर विठेवरच्या पांडुरंगाला सुद्धा डुलावं वाटत असेल, असे वादक म्हणजे हरिभक्ती पारायण भरत महाराज पठाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर महाराजांचं वैशिष्ट्य काय असेल मी कीर्तनाच्या सुरुवातीला सांगतो की महाराष्ट्रामध्ये किती जरी मोठा कीर्तनकार असला बरं का, महाराजांचं वैशिष्ट्य किती जरी मोठा कीर्तनकार असला तरी त्याच तोडीनं त्या कीर्तनकाराला साथ करणं आणि एखादा कितीही छोटा वारकरी कीर्तनकार असला तरीही त्याच तोडीने त्याला साथ करणं. म्हणून तर जगामध्ये ती माणसं मोठी असतात, जगामध्ये ती माणसं मोठी असतात जी माणसं दुसऱ्याला नेहमी मोठी समजतात ती जगात सगळ्यात मोठी असतात. जी माणसं दुसऱ्याला नेहमी लहान समजतात ती जगात सगळ्यात लहान असतात. असं ज्यांचं वैशिष्ट्य आहे. खरं तर अगदी साधं सरळ वारकरी रत्न हे आणि खरं तर त्यांच्या हातामध्ये साक्षात सरस्वती अवतरली आहे असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. परमादरणीय आमचे भरत महाराज पठाडे या ठिकाणी उपस्थित आहेत. दुसरं, या कीर्तन सेवेसाठी परमादरणीय महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध सुप्रसिद्ध कीर्तनकार, संगीत अलंकार, वारकरी भूषण, वारकरी रत्न हरिभक्ती परायण आमचे गणेश महाराज वारंगे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याही चरणी साष्टांग दंडवत. मी नेहमी एक वाक्य सांगत असतो, कधीही कोणाच्या कंठात भगवान परमात्मा बसेल सांगता येत नाही आणि कधी कधी कोणाच्या हातात कधी भगवान परमात्मा बसेल सांगता येत नाही आणि कधी कधी कोणाच्या मस्तकात बसेल हेही सांगता येत नाही. ज्याच्या मस्तकात आहेत ते घरीच आहेत, पण ज्याच्या हातात आहेत, ज्याच्या कंठात आहेत ते मात्र आज मंडपात आहेत. आदरणीय गणेश महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. वारकरी रत्न, वारकरी भूषण, हरिभक्ती परायण समाधान महाराज निचळ आमच्या उस्मानाबाद जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्याचं वैभव महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यांनी उत्कृष्ट चाल गायली ते परमादरणीय भजन सम्राट हरिभक्ती पारायण शिवाजी महाराज सितारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आदरणीय हरिभक्ती पारायण दत्ता महाराज चव्हाण असतील, सर्वच गावातील संत बोधराज महाराज भजनी मंडळ तसेच श्रीराम महाराज भजनी मंडळ आणि कीर्तन सेवेसाठी आज ज्यांची विशेष उपस्थिती आहे ते परमादरणीय उत्कृष्ट कीर्तनकार आपल्या पलांडा तालुक्याचं भूषण हरिभक्ती पारायण आमचे मार्गदर्शक गोपीनाथ महाराज बानगुडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ज्यांच्या सिंथसायझरच्या साथीने खरं तर आज अतिशय नयनरम्य वातावरण या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे ते आदरणीय परमादरणीय वा
कृष्णा महाराज व्यवहार आहे जोडून या धन
कृष्णा महाराज.
उत्तम व्यवहार आहे.
व्यवहार कसा करायचा ह्याच्यासाठी महाराजांना या ठिकाणी आज उपस्थित केलेलं आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद. परमादरणीय संगीत विशारद संगीत भास्कर आमचे मुसांडे गुरुजी उत्कृष्ट गायनाचार्य आहेत, त्यांचेच बंधू परमादरणीय दुसरे तबला विशारद परमादरणीय आमचे मुसांडे गुरुजी, दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो. टाळ घेऊन उपस्थित आहे सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत. पुढं बसलेले, मागे बसलेले, जागे असलेले, झोपी चाललेले, जीवन आलेले, उपाशाले, पाय लांबून बसलेले, पायाकडून बसलेले आणि एवढं मोठं कीर्तन चालू असून जे घरीच पालतं पडले अशा सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
सुंदर, अतिशय सुंदर वातावरण आहे. अगदी फ्रेश बसा. तुमच्याकडे बघितलं कीर्तन करावं वाटलं पाहिजे, असं मोकळं बसायचं, घालीन लोटांगण मोकळं पटांगण. दोन दोन तास येऊन बसा, थोबाड उडायचं नाही, टाळी नाही, काय नाही, भजन नाही.
फोडी येली गौरी तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी. फोडली गौरी तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी, फोडली गौरी तिथे जायचा तोंडावरी. फोडी येली गौरी तिथे जायचा तोंडावरी, फोडी येली गौरी तिथे जायचा तोंडावरी, फोडी येली गौरी तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी. फोडली गोवारी तिथे जायचा तोंडावरी, फोडली गोवारी तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी, तिथे जायचा तोंडावरी, फोडली गोवारी तिथे जायचा तोंडावरी.
अतिशय सुंदर वातावरण आहे महाराज. हे महाराष्ट्रातील सगळी मंडळी आली, ते अगदी फ्रेश बसा, कारण हे सोपं नाही वाजवणं, गाणं एवढं. भरत महाराज आमच्या वडिलांनी मला आळंदीला शिकायला टाकलं होतं. पहिल्यांदा गायन शिक म्हणले, वर्ष झालं माझा सूरच लागणार. पुन्हा वडील म्हणले बदल कर, तू पकवा शिक. एका वर्षात माझे दोनच बोल झाले, दागिनता गीता गी गीता.
पुन्हा ते आमच्या आळंदीच्या गुरुजींनी बोलवलं, म्हणले या बापू काम आहे तुमच्याकडं. आमचे वडील येऊन बसले. हा, गुरुजीला म्हणले काय झालं, आमच्या मुलाचं शिक्षण सगळं झालं का, कशासाठी बोलवलं मला? हा, म्हणले त्याचं शिक्षण नाही झालं, ती इतकंही पितारे त्याच्या नादाने माझं निम विसरून गेलं. तसे हे अतिशय सुंदर गायनातले वादनातले मुरब्बी माणसं या ठिकाणी उपस्थित असो. सेवेकरता निवडलेला अभंग वैराग्य मूर्ती शब्दप्रभू शब्द भांडार प्रेममूर्ती जगद्गुरु श्री तुकोबरायांचा आहे. कोणाला म्हणायचं तुकोबाराय का? घरात नाही धान, पोटात नाही आन. घरात नाही धान, पोटात नाही आन, समाजात नाही मान, पण ज्यांच्या चित्तात समाधान त्यांचं नाव जगद्गुरु तुकोबाराय. समाजामध्ये साधू ओळखणं कठीण आहे, समाजामध्ये संत ओळखणं कठीण आहे. कोणाला म्हणायचं साधू, कोणाला म्हणायचं तुकोबाराय? पुढचं वाक्य ऐका. जिसके पैर में जूता नहीं, जिसके पैर में जूता नहीं, जिसके पास छाता नहीं, जिसका बैंक में खाता नहीं और जिसका परिवार से नाता नहीं, उसे कहते तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जगाचे जगद्गुरु, आशिया खंडाचे गुरु, भारताचे गुरु, पश्चिम महाराष्ट्राचे गुरु, मराठवाड्याचे गुरु, तुमचे गुरु, माझे गुरु महाराज. आणि इथून पुढं कीर्तन सुरू. कोण तुकोबाराय? फुटका माठ, गळक ताट, फुटकी बाच, पण ज्यांच्या जीवनात शेवटी वैकुंठाची वाट, ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.